सोलापूर विद्यापीठात 1 जानेवारीपासून वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात दिनांक 1 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत विद्यापीठांमध्ये तसंच संलग्नित महाविद्यालयांमध्ये वाचन संस्कृती वाढीस लागावी, विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी, त्यांच्या ज्ञानात भर पडावी या अनुषंगानं विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती कुलसचिवा योगिनी घारे यांनी दिली. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा आणि उच्च शिक्षण विभागाच्या संचालिका डॉक्टर नलिनी टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत पुस्तकांचं सामूहिक वाचन, ग्रंथदर्शन इत्यादी उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विद्यापीठाच्या डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्रामार्फत विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकावर आधारित पुस्तक परीक्षण स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या वतीनं गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिनांक 26 जानेवारी रोजी विद्यापीठात होणार आहे. या स्पर्धेत विद्यापीठ आणि संलग्नित सर्व महाविद्यालयांचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतील अशी माहिती ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक प्राध्यापक चंद्रकांत गार्डी यांनी दिली आहे.